भिवंडी लोकसभा मतदारसंघात केंद्रीय मंत्री कपिल पाटील, बाळ्यामामा उर्फ सुरेश म्हात्रे आणि निलेश सांबरे यांच्यातील तिरंगी लढत अत्यंत चुरशीची होणार अशी चर्चा सुरुवातीपासूनच कार्यकर्त्यांमध्ये होती. काटेकी टक्कर असलेल्या बहुचर्चित मतदारसंघात कोणाचा विजय होणार याकडे सर्वांचेच लक्ष लागलेले होते. पहिल्या फेरीचा निकाल हाती आले त्यावेळी भाजपचे कपिल पाटील हे 3500 पेक्षा अधिक मताधिक्याने आघाडीवर होते. त्यामुळे भाजपच्या कार्यकर्त्यांमध्ये आनंदाचे वातावरण होते. मात्र त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाचे बाळ्यामामा म्हात्रे यांनी आघाडी घेतली. 20व्या फेरीत बाळ्यामामा म्हात्रे यांना 77,531 मताधिक्याने आघाडीवर असतानाच राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाचे बदलापूर शहर अध्यक्ष शैलेश वडनरे व कार्यकर्त्यांनी निकालाआधीच पेढे भरून बदलापुरात जल्लोष साजरा केला. 29व्या फायनल फेरीत सर्व निकाल हाती आले तेव्हा बाळ्यामामा म्हात्रे हे 66,121 मतांनी विजयी झाले.
बदलापूर शहरातील नागरिकांच्या प्रत्येक समस्येच्या संदर्भात आणि प्रत्येक नागरिकाची एक जवळकीचं नातं निर्माण करून या ठिकाणी बाळ्यामामांचा प्रचार करण्याचं काम या ठिकाणी अतिशय परिश्रमाने सर्वांनी केलं होतं. आणि आज तो क्षण आलेला आहे की बदलापूरकरांनी चांगला प्रतिसाद दिलेला आहे. अतिशय भरभरून मतं बाळ्यामामांच्या पदरात, महाविकास आघाडीच्या पदरात आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या पदरात टाकलेले आहेत. निश्चितपणे अतिशय आनंद पण आहे आणि एक जबाबदारीची भावना आहे की ज्या ज्या लोकांना आम्ही समस्यांबद्दल लोकांपर्यंत पोहोचलो होतो त्या समस्या पुढील काळामध्ये सोडवण्यासाठी आम्ही अतिशय परिश्रम घेऊ, अशा प्रकारची आमची भूमिका आहे.
सर, देशात राज्यात एक
निश्चितपणे अनेकांनी मला सांगितलं की अशा प्रकारे आपण निर्णय जो घेतलेला आहे त्याबद्दल अनेकांनी वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न उपस्थित केले होते, परंतु मला कल्पना होती की आदरणीय शरदचंद्र पवार साहेब यांचं जे नेतृत्व आहे हे देशाला पुढे नेणार नाही, हे महाराष्ट्राला पुढे नेणार आणि पुरोगामी नेतृत्व आहे आणि अशा प्रकारच्या नेतृत्वाखाली काम करण्याची माझी मनस्वी एक इच्छा होती आणि त्या अनुषंगाने मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केला आणि मला वाटतं निश्चितपणे एक चांगला योग होता किंवा एक चांगला पायगुण म्हणावा लागेल की राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार या ठिकाणी यांना लोकसभेत या ठिकाणी बाळ्यामामांना तिकीट मिळालं आणि आज बाळ्यामामा या ठिकाणी विजय झालेत, तर मला खरोखर आनंद आहे. आणि आम्ही घेतलेला निर्णय हा खरोखर मला वाटतं जनतेच्या हितासाठी घेतला होता, पुरोगामी विचारांच्या बरोबर जाण्याचा होता आणि तो निर्णय योग्य ठरलाय आणि आज बाळ्यामामा विजय झालेत, निश्चित मला आनंद आहे.
संपूर्ण.
बघा, निश्चितपणे जातीपातीमध्ये भांडणं लावणं, धर्माधर्मामध्ये भांडणं लावलं आणि कुठेतरी मला वाटतं की विविध जातीच्या धर्माच्या लोकांच्या भावनांना ठेच पोचून या ठिकाणी सत्तेचं राजकारण करण्याची भूमिका या ठिकाणी भारतीय जनता पार्टीची होती आणि या भूमिकेच्या माध्यमातून भाजप राजकारण करत होती, परंतु त्याच वेळेला महाविकास आघाडी जनतेतील सर्व जाती आणि धर्माच्या लोकांना बरोबर घेऊन जाऊन खऱ्या अर्थानं जनतेच्या सेवेसाठी, समाजाच्या विकासासाठी आणि एक मला वाटतं जनतेच्या हिताचं असं एक सरकार उभं करण्याकरता प्रयत्नशील होती आणि निश्चितपणे जनतेला ही भूमिका पटलेली आहे आणि पुढील काळामध्ये लोक महाविकास आघाडीच मला वाटतं देशामध्ये असो किंवा महाराष्ट्रामध्ये असो ही पुढे राहील आणि येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये देखील अशाच प्रकारची परिस्थिती मला वाटतं बदलापूर शहरात देखील राहील.
आपला भारत या चॅनलला आपण अद्यापपर्यंत सबस्क्राईब, लाईक आणि शेअर केलं नसेल तर आत्ताच करा. तसेच आपल्याला या विषयावर काय वाटते त्याबद्दल कमेंट्स करायला विसरू नका. रवींद्र थोरात, Aapla Bharat News, बदलापूर.